टेकडी गणपती नंतर आम्ही संती गणेशोत्सव मंडळामध्ये आलो आणि तिथले थेट दृश्य दाखवतो. अ, सकाळपासून अ, पूजा सुरू झालेली आहे. अडुसष्टावं वर्ष वर्ष या मंडळाचं आहे. अ, हजारो गणेश भक्त इथे येत असतात आणि अतिशय देखणी अशी मूर्ती आहे, आभूषण आहे. यावर्षी तीन लाखाचा खास मुकुट सुद्धा तयार करण्यात आले आहे, चरण सुद्धा अ, त- तयार करण्यात आले आहे आणि सकाळपासून पूजा सुरू झाली आहे. अगदी अ, पारंपरिक धार्मिक पद्धतीने ही पूजा विधी सुरू झालेली आहे. अनेक अ, दाम्पत्य पूजेला येथे बसलेले दिसत आहे. गुरुजींनी अ, म- हे मंत्र म्हणणं सुरू झालेलं आहे. या मंडळाचे अ, संजयजी आपल्यासोबत आहे. संजयजी, अडुसष्टावे वर्ष, अनेक अ, मोठे मोठे देखावे आपण साकारले, यावेळेला पुरीचा देखावा साकारलाय. काय सांगाल मंडळाबद्दल आणि कशा पद्धतीने आजचा संपूर्ण कार्यक्रम राहील धार्मिक?
आमच्या या संती गणेशोत्सवाचं सलग अडुसष्ट वर्ष आहे आणि आमच्या या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये आम्ही साक्षात जगन्नाथपुरीचं जे मंदिर आहे जगन्नाथ भगवानचं, ते जगन्नाथ भगवानच्या मंदिराची साक्षात प्रतिकृती या ठिकाणी साकारण्याचा प्रयत्न केला आहे. जवळपास आठ हजार फुटांमध्ये हे मंदिर तयार झालेलं आहे. पहिले गणपती बाप्पा अतिशय सुंदर देखणी मूर्ती आहे आणि त्याच्या मागे भगवान जगन्नाथ, भगवान बलभद्र आणि भगवान सुभद्रा या तिन्ही मूर्त्या त्या ठिकाणी आहे. एवढंच नाही तर या जगन्नाथपुरीवरून आम्ही पा-, जवळपास सहा पुजारी आणि प्रसादाकरता एक आचारी या ठिकाणी आम्ही त्यांना निमंत्रण केलं आहे आणि साक्षात
श्वे- श्वेता जसं सांगत आहे, खास जगन्नाथपुरीवरनं सगळे पुजारी वगैरे आलेले आहे. अ, पूजा विधी सुरू झालेली आहे. मोठ्या मंडळाच्या अनेक पूजा आज दुपारनंतर सुरू होईल आणि अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. आपण परत एकदा मूर्ती बघूया. अ, हजारो अ, ब- भक्त इथे, गणेश भक्त पुढील दहा दिवस अ, येत असतात. साधारणतः चार ते पाच लाख लोक येथे संपूर्ण विदर्भातून दर्शनात येत असतात. मोठ्या गणेशोत्सव मंडळांमध्ये मानाचा गणपती म्हणून संतीचा अ, गणपती ओळखण्यात येतो.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.